नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. भंडाऱ्यात आयुध निर्माण कंपनीत भीषण स्फोट, 8 ठार 7 गंभीर तर 5 जणांना वाचवण्यात यश. कृषी मंत्री असताना शरद पवारांनी सहकारासाठी काय केले, अमित शहांचा सवाल. महाराष्ट्राला दारू राष्ट्र करायचे आहे का? सरकारने दावोसमधून आणलेल्या गुंतवणुकीसंदर्भात श्वेतपत्रिका काढावी, नाना पटोले. प्रेमाने मागा, सगळे देऊन टाकू, सुप्रिया सुळेंच्या वक्तव्याची चर्चा. मुंबईत पोलिसाच्या मुलाची आत्महत्या, वडिलांच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून स्वतःवर झाडून घेतल्या गोळ्या. आणि छावा सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांना नाचताना दाखवले, मराठा क्रांती मोर्चा आक्रमक, संभाजी राजेंचीही नाराजी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राज्य परिवहन महामंडळातर्फे आज चालक दिन साजरा करण्यात आला. त्यासाठी बस चालकांना राज्य परिवहन महामंडळ विभागीय कार्यालय बीड येथे बोलवण्यात आले होते. त्या ठिकाणी त्यांना उजळणी प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांचा सन्मान केला जाणार होता. परंतु जो चालक खऱ्या अर्थाने परिवहन महामंडळाचा मुख्य घटक आहे, जो रात्रंदिवस मेहनत घेतो, त्याला सन्मान देण्यासाठी बोलावण्यात आले आणि हीनतेची वागणूक दिली गेली. आपण घरात आलेल्या पाहुण्यांना देखील बसायला टाकतो, परंतु ज्या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यात आला तिथे बसण्यासाठी साधी चटई किंवा सतरंजी देखील टाकण्यात आली नाही आणि वरून मनोबल वाढवण्याचे व्याख्यान देण्यात आले. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक चालकांची हेळसांड करण्यात आली. वाहतूक शाखेचा कार्यक्रम असतानाही वाहतूक शाखेचे वरिष्ठ अधिकारी श्री राजकुमार दिवटे हे मात्र कार्यक्रमाला गैरहजर होते. आमचा अपमानच करायचा होता तर आम्हाला बोलावलंच कशाला, असा संतप्त सवाल ST कामगार संघटनेचे धारूर आगार अध्यक्ष आणि चालक श्री नारायण बिभीषण गांधले यांनी विचारला आहे. केज येथील विदा कराड शाळेवर शिक्षक म्हणून कार्यरत असणारे आणि बुरुंडवाडी येथील रहिवासी पंडितराव भोसले यांचा मृतदेह विडा ते पिंपळगाव दरम्यान असलेल्या कल्याणवाडी फाट्यावर आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. पंडितराव भोसले हे केज शहरातील विदा कराड शाळेवर शिक्षक म्हणून कार्यरत होते. ते काल रात्री 9 वाजता दुचाकीवरून केजला जाण्यासाठी निघाले होते, परंतु आज सकाळी कल्याणवाडी फाट्यावर त्यांचा मृतदेहच आढळून आला. भोसले यांच्या चेहऱ्यावर आणि डोक्यावर जखमा आढळून आल्याचे सांगण्यात येत असून त्यांचा मृत्यू एखाद्या अज्ञात वाहनाच्या धडकेत झाला की अन्य कोणत्या कारणामुळे हे पोलीस तपासाअंती स्पष्ट होईल. या घटनेने केज तालुक्यात सर्वत्र खळबळ उडाली आहे.
नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जीवनज्योत रुग्णालय बीड येथे दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी मोफत आहार सल्ला व आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. या शिबिरात लॅब टेस्ट, सोनोग्राफी आणि एक्स-रे यावर 50% सवलत देण्यात आली. या निमित्ताने या सुसज्ज रुग्णालयात दिवसभरात मोठ्या प्रमाणात रुग्णांनी विविध सोयी सुविधा आणि तपासणी यांचा लाभ घेतला. तसेच तज्ज्ञांकडून योग्य औषधोपचार व योग्य आहाराचे महत्त्व समजून घेतले आणि आरोग्यदायी जीवनाकरिता सल्ला घेतला. आहार तज्ज्ञ आकांक्षा कागदे यांनी आहार सल्ला दिला, तर आरोग्य तपासणी जनरल सर्जन डॉक्टर अनिल सानप, वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर किरण सवाशे, डॉक्टर यशवंत लोणकर आणि डॉक्टर उषा ढगे यांनी केली. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण गेल्या 1.5 महिन्यापासून राज्यभर गाजत आहे. या प्रकरणातील 7 आरोपींना सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून या प्रकरणाच्या तपासाला वेग आलेला आहे. मात्र आरोपी कृष्णा आंधळे हा अद्यापही फरारच आहे. त्याची माहिती देणाऱ्याला बक्षीस देखील ठेवण्यात आलेले आहे. या प्रकरणातील आरोपींवर मकोका देखील लावण्यात आलेला आहे. तर अशातच अटकेत असलेले 4 आरोपी सुदर्शन घुले, जयराम चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार या 4 आरोपींची ओळख परेड केली जाणार आहे. ही ओळख परेड बीडच्या जिल्हा कारागृहात केली जाणार असल्याचे सांगण्यात आले आहे. बलात्कार प्रकरणातील आरोपी सातत्याने धमक्या देत असून त्याच्या विरोधात पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी या मागणीसाठी पीडिता आजपासून बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसली आहे. जामखेड तालुक्यातील एका पीडितेवर आष्टीचे आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता तुषार कोकणे याने अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी विरोधात आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मात्र तो जामिनावर सुटला असल्याने तो धमक्या देत आहे. सदरील कार्यकर्ता हा आष्टीचे आमदार सुरेश धस यांच्या अत्यंत जवळचा असल्यामुळे तो कुणालाच जुमानत नाही. कोकणे यांच्या विरोधात कारवाई करावी या मागणीसाठी पीडितेने आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. पाहुयात पीडिता यावेळी काय म्हणाली ते.
तुषार संतोष कोकणे यांनी मला लग्नाच्या आमिष दाखवून माझ्यावर शारीरिक अत्याचार केलेला आहे. शारीरिक संबंध ठेवले, मला खोटं बोललं त्याने आणि धस साहेबांचं नातेवाईक म्हणूनच त्याने विश्वासात घेतलं. धस साहेबांचे नातेवाईक म्हणूनच त्याने नाही का माझ्यावर दबाव टाकला, राजकीय दबाव. आणि मला म्हणजे सेशन कोर्टने जामीन नाकारलं त्याचा, तर हायकोर्टामध्ये अपील केलं. पण नेमकं म्हणजे जे पोलीस अधिकारी आहेत ना, माझे तपास अधिकारी, त्यांनी मला फर्स्ट हिअरिंग पासून दूर ठेवलं त्या कोर्टापासून. ते पण खोटं बोलून मला तिथं हिअरिंग आहे म्हणून बोलवलं. माझ्याकडून एक दोन कागदपत्रावर सह्या पण करून घेतल्या आणि नाही म्हणाले हिअरिंग नंतर असेल तेव्हा सांगल.
मग सुरेश धसांचा दबावच दिसतोय ना डायरेक्टली, कारण धमक्या पण ह्या माणसांनी मला फक्त आम्ही धस आहे तर आम्ही धस साहेबांचे माणसं आहे तर धस साहेबांचे माणसं करून एवढ्या घाण घाण शिव्या दिल्यात मला. रेकॉर्डिंग वगैरे सगळे मी त्या न्यूजवाल्यांकडे पाठवलेले आहेत.
कुठलं कार्यकर्ते, काय नाव आहे त्याचं?
नितीन कोकणे, विकास धस आणि तुषार कोकणे.
मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने बीड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांना मातृभूमी राज्यस्तरीय उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी पुरस्कार आज शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात सन्मानपूर्वक प्रदान करून त्यांचा यथोचित गौरव केला. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय तांदळे, पत्रकार आत्माराम वाहवळ, बीड शहर बचाव मंचचे नितीन जायभाये, प्रकाश गर्जे आणि सुधीर देशमुख यांची उपस्थिती होती. स्वर्गीय ॲडव्होकेट शेषराव धोंडजी भरोसे यांच्या स्मृतिदिनानिमित्त पाचव्यांदा संजीवनी मित्र मंडळ परभणीच्या वतीने संत तुकाराम महाविद्यालयाच्या मैदानावर दिनांक 14 ते 17 फेब्रुवारी 2025 दरम्यान राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन कृषी संजीवनी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असून या समारंभास आरोग्य राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या महोत्सवात निरनिराळे अत्याधुनिक डोम पद्धतीचे 6 जम्बो दालन तसेच प्री फॅब्रिकेटेड स्टॉल्स उभारले जाणार आहेत. या प्रदर्शनात 200हून अधिक कृषी उत्पादनांचे स्टॉल सहभागी होणार आहेत, अशी माहिती शिवसेना नेते तथा संयोजक आनंद भरोसे यांनी आज शुक्रवार दिनांक 24 जानेवारी रोजी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बाळासाहेब पानपट्टे, सचिन पाटील यांचीही उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.